नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण अशा व्यवसायाविषयी माहिती मिळवणार आहोत की बरेच जर मित्रांनो तुम्ही सुद्धा स्विफ्ट डिझायर गाडी किंवा औरा किंवा वॅगनार घेऊन व्यवसाय करू इच्छिता तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. त्या व्यवसायाविषयी प्लस मायनस गोष्टी, फायदा तोटा काय काय असतो ह्या सर्व गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. पण त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम IT कंपनीमध्ये जर तुम्ही गाडी लावली तर तुम्हाला 1 लाख किंवा 80,000 खरंच तेवढं पेमेंट मिळतं का, तर याविषयी माहिती मी घेऊन येतो आहे. तर त्यासाठी तुम्हाला ही पूर्णपणे माहिती मी सांगणारच आहे. पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची पुढची माहिती लवकरात लवकर समजून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ पहिला गोष्ट परत एकदा सांगतो, कुठेही स्किप करता न बघा, म्हणजे काय होतं की तुम्हाला पूर्णपणे त्याची इत्यंभूत माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो, जर तुम्ही स्विफ्ट डिझायर गाडी घेणार असाल तर त्या कृपया किंवा औरा घेणार असाल तर कृपया या व्यवसायाची पूर्णपणे तुम्ही माहिती घ्या. कुणालाही तुमच्या मित्राला ज्याच्याकडे असेल त्याला विचारा, म्हणजे त्याच्याकडूनही तुम्हाला कळेल आणि मी तर तुम्हाला सांगणारच आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ती कॅब जर तुम्ही घेणार असाल तर ती स्वतः तुम्ही चालवा, कारण की ड्रायव्हरच्या भरोश्यावर तुम्ही राहू नका. ड्रायव्हर सहसा भेटतात, कधी सोडून जातात आणि जर चांगला नाही भेटला तर बऱ्याचशा त्याच्या अडचणी असतात. त्यामुळे मला तर वाटतं तुम्ही स्वतः घेत असाल तरच ह्या व्यवसायात उतरा मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, तुमच्यात कष्ट करण्याची ताकद पाहिजे. तुम्ही स्वतः जर कष्ट करत असाल तर त्या कष्टाचं फळ हे तुम्हाला निश्चित मिळणार आहे. कुठलाही व्यवसाय असू दे, त्यामध्ये स्वतः पहिले कष्ट करावं लागतात, त्यानंतरच त्या व्यवसायाचा म्हणा तुम्ही कुठलंही काम करा, म्हणजे तुम्हाला त्यामध्ये प्रगती ही प्राप्त होते. तर मित्रांनो, ह्या कंपनीमध्ये कुठल्याही कंपनीमध्ये जर गाडी लावली किंवा तुम्ही कार घेऊन का व्यवसाय करणार असाल तर सर्वप्रथम रात्रंदिवस मेहनत ही करावी लागते. तर त्यानंतर तुम्हाला त्या कंपनीतून किती मोबदला मिळणार किंवा काय पॅकेज असतं, काय त्यांचे ट्रिप रेट असते, हे आपण इथून पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो मी. तर मित्रांनो, तुम्ही जर एखादी स्विफ्ट डिझायर जर गाडी घेतली तर त्या गाडीमध्ये तुम्हाला काय असतं की तुम्ही एखादी स्विफ्ट डिझायर गाडी घेता, कंपनीमध्ये काय पॅकेज आहे किंवा ट्रिप रेट, पॅकेज आणि ट्रिप रेट. तर पॅकेज कसं असतं, तर तुम्हाला पॅकेज म्हणजे जर तुम्ही 2 पिकअप 2 ड्रॉप जर करत असाल तर तुम्हाला 45 ते 48 म्हणजे 45 ते 48 हजार रुपये तुम्हाला मिळू शकतं. त्यासाठी तुम्हाला 4 ट्रिप ह्या कंपल्सरी पूर्ण कराव्याच लागतात. किंवा जर तुमच्याकडं 6+1 म्हणजे इर्टिगा किंवा स्कॉर्पिओ जर ह्या गाड्या असेल तर त्या 6+1मध्ये मोडतात. तर ह्या गाड्यांचं पॅकेज कसं असतं, 55 ते 60 हजार रुपयापर्यंत तुम्हाला त्याचं पॅकेज मिळू शकतं. परंतु हीच जर गोष्ट आपण वॅगनर किंवा सिलेरिओच्या बाबतीत जर म्हटलं तर वॅगनर किंवा सिलेरिओ या गाड्यांना सहसा पॅकेज ह्या अवेलेबल नसतं आणि सहसा सेडान कारच गाड्या कंपनी आपल्याला पाहिजे असं त्यांचं आग्रह असतो. क्वचित एखाद दोन ठिकाणी वॅगनर वगैरे चालतात. त्याच्यामुळे तो तुमचा निर्णय आहे, कुठं तुम्ही गाडी लावताय, कोणती गाडी घेताय, हाही तुमचा पूर्णपणे सर्वस्वी निर्णय आहे. तर मला किंवा जर तुम्ही एखाद्या स्विफ्ट डिझायरमध्ये जर 45 ते 48 हजार रुपये जर तुम्ही करू शकता 2 पिकअप 2 ड्रॉपच्या 4 शेड्यूलचं तुम्हाला मी सांगितलं. त्यानंतर जर तुम्हाला असं वाटलं की आता आपल्याला एक्स्ट्रा धंदा किंवा एक्स्ट्रा व्यवसाय करायचा आहे अजून कुठल्याही तरी ठिकाणी, तर तुम्ही त्याच्या जे तुमचं 4 पिकअप 4 ड्रॉपचा जो टायमिंग असेल त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही इतरही दुसऱ्या ठिकाणी लावून 2 पिकअप 2 ड्रॉप करू शकता किंवा 1 पिकअप 1 ड्रॉप करू शकता. त्याचेही तुम्हाला अमाऊंट 30 एक हजारापर्यंत मिळू शकते. आणि इतर सॅटर्डे संडे तर सुट्टी असते, शनिवार रविवार पूर्णपणे सुट्टी असल्यामुळे तुम्ही ओला उबेरसुद्धा करू शकता, हे लक्षात घ्या. म्हणजेच काय, तुम्ही जर तर तुम्हाला जर गाडी घेतली तुम्ही, जर तुम्हाला वाटलं आता हे तर 2 पिकअप 2 ड्रॉप करतोय आपण तिथं 48,000 रुपये करतोय आणि त्याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा तुम्ही 30 एक हजार रुपये जर करत असाल तर त्याचं तुम्ही पूर्णपणे गणित मांडा, तुम्हाला किती राहतात. आणि सॅटर्डे संडे सुद्धा सुट्टी आहे, तुम्ही ओला उबेर करून एक्स्ट्रा इन्कम जनरेट करू शकता. आता त्याचप्रमाणे ट्रिप रेट काय असतो, तर ट्रिप रेट म्हणजे काय, तर ते किलोमीटर वाईज त्यांनी स्लॅब बनवलेला असतो कंपनीने. जो कंपनी किलोमीटर वाईज स्लॅब देते त्यामध्ये कसं असतं, समजा 0 ते 10 किलोमीटरचा जो रेट आहे समजा जर 300 रुपये असेल, तोच रेट 10 ते 20 किलोमीटरपर्यंत तुम्ही ट्रिप करत असाल तर त्याचा रेट 500 रुपये असेल, 20 ते 30चा रेट 600 रुपये आणि 30 ते प्लस 30च्या पुढे जर काय असेल तो 700 रुपये. अशा प्रकारे ते सहसा रेट चार्ज करतात, हे लक्षात असू द्या. जर तुम्ही त्यांच्या वेळेनुसार म्हणजे हे तुम्हाला ट्रिपचा सांगितलं तर तुम्ही किती ट्रिप करू शकता त्यावर तुमचा इन्कम हा ठरला जातो. म्हणजे जर तुम्ही 6 ट्रिप करताय, 7 ट्रिप करताय, कोणी 8 ट्रिप करतं, त्यानुसार तुमची किलोमीटर वाईज स्लॅबनुसार किती तुम्ही रोजचा जर 3000 धंदा करत असाल तर 22 दिवसात किती होऊ शकतो हे तुम्ही लक्षात घ्या. जर तुम्ही एका गाडीमध्ये समजा जर 80,000चा व्यवसाय जर महिन्याला करत असाल तर त्या 80,000मध्ये प्लस मायनस काय होतं, म्हणजे किती पैसे कुठे कुठे जातात त्याचं गणितही तुम्हाला मी सांगतो. जर तुम्ही एखाद्या गाडीमध्ये 80,000 रुपये जर स्विफ्ट डिझायरमध्ये कमवत असाल तर लक्षात घ्या, जर तुमच्याकडे ड्रायव्हर असेल त्याचे 20,000 तुमच्याकडे किंवा 18,000 तुम्ही जो काय ड्रायव्हरला पेमेंट असेल ते मायनस होईल. त्यानंतर तुम्हाला CNG लागेल किंवा एखादी गाडी डिझेल जर असेल तर डिझेल CNGची पेमेंट त्यामध्ये परत एकदा मायनस होईल आणि त्यानंतर तुमच्या गाडीचा EMI, मग तुमचा EMI जाऊन तुमच्या गाडीच्या ड्रायव्हरचे पेमेंट जाऊन आणि मेंटेनन्स त्यामध्ये ॲड करा, मेंटेनन्स ॲड करून जे काही रक्कम उरतील मग ती तुम्ही तुमचं गणित तुम्ही त्यानुसार ते मांडू शकता. तुम्हाला जर CNG available तुम्हाला तुमच्याकडे नसेल होत तर CNGचं पेमेंट तुमच्याकडे तुम्ही ज्या वेंडरकडे लावली ते वेंडर तुम्हाला CNGचं पेमेंटही पुरवलं जातं, पण त्यानंतर ते CNGवर 5% डेबिट करतात हे लक्षात घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला बाकीचे पेमेंट दिलं जातं. आणि जर तुम्ही ड्रायव्हर ठेवत असाल, तुम्हाला पहिलेही सांगितलं 18 ते 20 हजार रुपये ड्रायव्हर घेतो, मग तुम्ही विचार करा की काय असतं. आणि जर कंपनीमध्ये जर गाडी लावली तर कंपनीचे नियम आणि अटी यामध्ये तुम्हाला काम करावं लागतं. म्हणजे प्रॉपरली तुम्हाला शर्ट घालावं लागतो, ID घालावं लागतं, शूज हे कंपल्सरी असतं. ह्या जर तुम्ही गोष्टी नसल पाळत तर तुम्हाला कंपनी फाईन लावते. प्लस पिकअप आणि ड्रॉप ह्या ज्या सिस्टीम असतात, जर तुम्ही पिकअपला गेले तर त्या पिकअपला वेळेत पोहोचणं हे तुमचं कर्तव्य आहे. आणि जर तुम्ही वेळेत जर तुमच्या कारणास्तव जर उशीर झाला त्याचंही तुम्हाला 100% फाईन लागते, हे लक्षात घ्या. त्यामुळे ह्या ज्या अडीअडचणी आहे ह्या तुम्हाला मी पूर्णपणे सांगितलेल्या आहे. मला वाटतं तुम्हाला ही सर्व माहिती समजली असेल आणि कृपया तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हाला जर काही अडीअडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, मी तुम्हाला त्याच्यावरही व्हिडिओ बनवून देईल, म्हणजे तुम्हाला येणारी माहिती समजेल. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद.